महाराष्ट्राच्या राजकारणात धडाकेबाज भूमिका घेऊन आपलं नाणं खणखणीत वाजवणारे नेते म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे ओळखले जातात. ज्यांच्या एका शब्दावर राजकारणात उलथापालथ होऊ शकते अशा नेत्यांमध्ये त्यांची गणना केली जात होती. जवळपास 18 वर्षांपूर्वी मार्च 2006 मध्ये राज ठाकरे यांनी शिवतीर्थवर मेळावा घेऊन पक्षाची स्थापना केली होती. राज्याबाहेरच्या माध्यमांमध्ये आणि लोकांमध्येही मनसेबाबत खूप उत्सुकता होती, जी आजही कायम आहे. काही का असेना, त्यांची लोकप्रियता आजही आहेच. पक्ष वाढवायचा म्हणजे सकाळी लवकर उठावं लागतं असं Sharad Pawar यांनी त्यांना हिणवलं होतं. त्या वाक्याचा आजही दाखला दिला जातो. मात्र 2 वर्षांच्या आत कुठेतरी माशी शिंकायला लागली आणि इंजिन रुळावरून घसरू लागलं. ऑगस्ट 2012 मध्ये ऑगस्ट क्रांती मैदानात समाजकंटकांनी धुडगूस घातला होता. त्यावेळी एकट्या राज यांनी मोर्चा काढला आणि जनतेला धीर द्यायचा प्रयत्न केला. तोपर्यंत त्यांची लोकप्रियता कायम होती.